उरण पूर्व विभागातील 10 गावांना पाणीपुरवठा करणारे पुनाडे धरण महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अखत्यारीत असलेल्या पुनाडे धरणाच्या पाण्याने तळ गाठला आहे. या धरणाच्या पाण्याची पातळी वाढत्या उष्णतेमुळे कमी होत असून धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील पाण्याच्या लिकेजमुळे या पाण्यात अधिक घट झालेली दिसत आहे. त्याचप्रमाणे या पूर्व विभागातील 10 गावांना मागील 6 महिन्यांपासून अशुद्ध पाणी पुरवठा होत आहे. त्यामुळे ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत आहे. त्यामुळे येथील ग्रामस्थांना शुद्ध आणि मुबलक पाण्याची आवश्यकता आहे. उरण पूर्व विभागातील वशेणी, कडापे, सारडे, भांगरपाडा, पुनाडे, पाणदिवे, पिरकोन, पाले, आवरे, गोवडणे या 10 गावांना पुनाडे नळ पाणी पुरवठा योजनेतील पाणी पुरवठा केला जातो. तर धरण परिसरातील मुबलक पाऊस होत आहे. मात्र पाणलोट क्षेत्रात असलेल्या लिकेजमुळे पाण्याची पातळी लवकर तळ गाठते. त्यामुळे 4 दिवसातून एकदा पाणी पुरवठा केला जात असल्याने जनतेला पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. काही वर्षांपूर्वी या धरणातील पाणी खाली करून गाळ काढण्यात आला होता. मात्र धरणाच्या तळाचा गाळ काढण्याऐवजी धरण परिसरातील किनाऱ्याची माती भरावासाठी काढण्यात आली होती. त्यामुळे धरणाच्या पाण्याच्या पातळीत वाढ आजतागायत झालेलीच नाही. पर्यायी या 10 गावातील ग्रामस्थांना आणि महिलांना पाण्यासाठी कोपरोली, चिरनेर, खोपटे आदी ठिकाणी पाण्यासाठी पायपीट करावी लागत आहे.